तरुण भारत शताब्दी महोत्सव निमित्त नंदुभाऊ कुलकर्णी यांचा सत्कार. श्री नरकेसरी प्रकाशन लिमिटेड, नागपूर संचालित तरुण भारत या अग्रगण्य दैनिकाच्या शताब्दी महोत्सवानिमित्त तरुण भारतचे शेगाव तालुका प्रतिनिधी आणि तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री नंदुभाऊ कुलकर्णी यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या विशेष कार्यक्रमात डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर तसेच तालुका प्र पत्रकार संघाचे राजकुमार व्यास, राजेश चौधरी, डिजिटल मीडिया परिषदेचे नारायण दाभाडे, शेख इस्माईल, विवेक शेगावकर आणि सुभाष वाकोडे यांच्या उपस्थितीत नंदुभाऊ कुलकर्णी यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. नंदुभाऊ कुलकर्णी यांनी गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात आपली स्पष्ट वक्तेपणा, सामाजिक भान आणि लोकशाही हितासाठीची बांधिलकी यामुळे वेगळी ओळख निर्माण केली आहे. शताब्दी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर झालेला हा सत्कार त्यांच्या कार्याची पावती मानली जात आहे. या कार्यक्रमाने शेगाव तालुक्यातील पत्रकार व समाज माध्यम कार्यकर्त्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण केली असून नंदू कुलकर्णी यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.